लाडकी बहीण योजना आजच्या या व्हिडिओमध्ये थोड्या वेळापूर्वी आदितीताई तटकरे यांनी मीडियाशी जेव्हा संवाद साधला आहे तर त्यांनी एक खूप महत्त्वाची जी आहे अपडेट पुढे दिलेली आहे आणि यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्यांना मार्चचा हप्ता आला नव्हता आणि त्यांना भीती वाटू लागली की मार्चचा हप्ता न आल्यामुळे मला एप्रिलचा पण मिळणार नाही, तर अशा लाडक्या बहिणीसाठी या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट स्वतः जे आहे लक्षात ठेवा राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला जसं की हेडिंगला सांगितलेलं आहे बघा, मार्चचा हप्ता आला नसेल तर चिंता करू नका. त्याचं कारण सांगतो आहे, त्याचं कारण असं आहे की सध्या थोड्या वेळापूर्वी आदितीताई तटकरे यांनी मीडियाशी संवाद साधला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मार्चचा हप्ता व्यवस्थित आहे का, मार्चचा नववा हप्ता या हप्त्याचं वितरण अजूनही चालू आहे. ज्यांना ज्यांना मार्चचा जो हप्ता आला नसेल म्हणजेच मार्चचा मार्चचा नववा हप्ता लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना मार्चचा नववा हप्ता आला नाही अशा लाडक्या बहिणींसाठी या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची जी घोषणा जी आहे आदितीताई तटकरे यांनी केलेली ही मी तुम्हाला दाखवणार आहे. आदितीताई तटकरे काय म्हणाले थोड्या वेळापूर्वी मीडियाशी संपर्क साधताना त्यावेळेस पण मी तुम्हाला तेही प्रतिक्रिया त्यांची ऐकवणार आहे. पण लक्षात ठेवा, फेब्रुवारीचा हप्ता मिळाला आणि पण मार्चचा हप्ता मिळाला नाही, यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत नाराज झाल्या होत्या आणि त्यांना असं वाटलं की पुढे काय होणार, एप्रिलला पैसे मिळणार की नाही, का आम्हाला आता इथून पुढे अपात्र केलं चाललं आहे. तर अशा लाडक्या बहिणीसाठी सरप्राईज आहे बघा आजची ही जी त्यांनी दिलेली माहिती आहे ही अक्षरशः सरप्राईज आहे, कारण त्यांनी स्वतः सांगितलं आहे की मार्चचं जे काही वितरण आहे ती प्रक्रिया सध्याही सुरूच आहे. त्यामुळे या हप्त्याचं म्हणजेच बघा खूप किती म्हणजे बारा तारखेला सुरू झालेला हप्ता किती तारखेपर्यंत चालत आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आजही त्या प्रक्रियेत, कारण की मोठ्या स्तरावर ज्या ज्या लाडक्या बहिणींचे पैसे राहिले त्यांचे पैसे परत देण्याचं जे आहे म्हणजे त्यांना परत लाभ देण्याचं काम चालू आहे. त्यामुळे कोणत्याही पात्र ला लाभार्थ्यांना जे आहे काळजी करायची गरज नाही. एकदा आपण आदित्यताई तट आदितीताई तटकरे काय म्हणाल्यात हे एकदा आपण समजून घेऊयात. पहिल्यांदा अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी मार्चच्या हप्त्याबद्दल काय बोललं आहे हे एकदा आपण समजून घेऊयात. बघा
त्यांच्या खात्यामध्ये साडेसात हजार जमा झाले. मग म्हणलं निवडणुकीनंतर बंद करतील. निवडणुकीनंतर पण डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे. तर विरोधक बहिणींना दिलेलं वचन जसं पंधराशेचं पूर्ण केलेलं आहे तसं एकवीसशेचं सुद्धा दिलेलं वचन
परत ऐका, मार्च मार्च महिन्याचा मार्च महिन्याचा लाभ देखील सुरू आहे. त्यांनी आता थोड्या वेळापूर्वी जे आहे पत्रकारांशी संवाद साधताना म्हणलेलं आहे बघा.
डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे. निर्णय आमचा महायुतीचा सरकार योग्य वेळी जे आहे त्यानिमित्ताने घेईल. आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं पंधराशेचं पूर्ण केलेलं आहे तसं एकवीसशेचं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही. विरोधकांची तुमचं फक्त रजिस्ट्रेशन करून घेतील, पंधराशे तुम्हाला येणार नाही. पंधराशे यायला लागले, काहींच्या खात्यामध्ये एकदम तीन हजार जमा झाले, साडेचार हजार झाले, काहींच्या खात्यामध्ये साडेसात हजार जमा झाले. मग म्हणलं निवडणुकीनंतर बंद करतील. निवडणुकीनंतर पण डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे. तर विरोधक
इथे एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की बघा, त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या आहेत. नंबर एक, एकवीसशे रुपयाचं जे आहे आम्ही त्या वचनपूर्ती जे आहे पुढे येणाऱ्या टायमामध्ये नक्की जे आहे त्याबद्दल पण आम्ही योग्य ते पाऊल घेऊ, उचलू. परंतु त्यांनी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे मा मार्चचा जो महिना आहे, लक्षात ठेवा, मार्चच्या महिन्याबद्दल जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की मार्चचा महिना त्याचं वितरण जे आहे ते काय आहे, सुरू आहे. मी तुम्हाला एकदा दोनदा रिपीट रिपीट करून ते ऐकवलं आहे. त्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत मार्चचे पैसे आले नाहीत तर त्यांना नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये आता किती दिवस वितरण चालेल, हालाकी यावेळेचं वितरण जाणून बुजून याच्यासाठी ते पुढे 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 जात आहे, कारण की संपूर्ण फॉर्मला पडताळणी करूनच जे आहे लाभ वितरित केला जात आहे. त्यामुळे कोणीही लाडक्या बहिणींनी ज्यांना फेब्रुवारीचे पैसे आले, ज्यांना मार्चचे पैसे आले नव्हते तर त्यांनी काळजी करायची गरज नाही. म्हणजे फेब्रुवारीचे आले आणि मार्चचे आले नाही असं तुम्हाला शक्यतो बघा खूप कमी शक्यता आहे की तसं घडेल. पण ज्यांना ज्यांना मिळालेच नव्हते कुठले मार्च महिन्याचे आणि फेब्रुवारीचे मिळाले होते तर त्या लाडक्या बहिणींसाठी आत्ताची जी मी अपडेट दिली आहे ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. ही तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर म्हणा किंवा तुम्ही जे म्हणाल ते म्हणा, परंतु तुमच्यासाठी चांगली दिलासादायक खबर यासाठी आहे कारण की मार्चच्या महिन्याचं वितरण सध्याही सुरू आहे सुरू आहे. आज बी तेवीस तारखेला रविवार रोजी पण जे आहे लक्षात ठेवा हे वितरण सुरू आहे. त्यामुळे मला नाही वाटत लक्षात ठेवा की ज्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता आला होता त्यांना मार्चचा हप्ता येणार नाही, त्यांना येईल पुढील काही दिवस पण आणखी वितरण सुरू राहील. अतिशय तुम्हाला सांगतो महत्त्वाची अपडेट होती तुमच्यासाठी. त्यामुळे मला असं वाटलं की ही अपडेट तुम्हाला घेणं खूप देणं खूप गरजेचं आहे. तुर्तास या मार्चच्या हप्त्याबद्दल तुम्हाला जर काही अडचण असेल, म्हणजे फेब्रुवारीचा आला मार्च नाही आला अशी काही अडचण असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये विचारा, पण चिंता करायची गरज नाही. तुर्तास तुम्हाला मी संपूर्ण जे आहे आदितीताई तटकरे काय म्हणाले आहेत हेही मी तुम्हाला ऐकवलेलं आहे. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.